श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी आपण भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा करत असतो. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. सर्वच जण महादेवाची पूजा करून उपवास ठेवतात. शिवलिंगावरती जलाभिषेक करणे त्याचबरोबर हे अत्यंत फलदायी देखील मानले जाते. या दिवशी रुद्राभिषेक केल्याने विशेष पुण्याची प्राप्ती होत असते. असं म्हटलं जातं की या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकराची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि त्याचबरोबर त्याला सुखाची समृद्धीची प्राप्ती होत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय स्वरूपामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळात केलेले उपाय आणि सेवा या कधीच खाली ठरत नाही. अत्यंत प्रभावी हे उपाय असतात. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये केले जाणारे हे प्रभावी उपाय जे आहे तर ते आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने साक्षात महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, जीवनातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तर हा दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. महादेवाची कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला विसरू नका. दिव्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रात दिव्याला सकारात्मकतेचे एक साधन मानले जाते. जेव्हा आपण एखादी पूजा करतो किंवा एखादा उपाय करत असतो, सर्वात प्रथम आपण तिथे दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करत असतो. कारण दिव्याच्या साक्षीने केलेले उपाय कधीच खाली ठरत नाही आणि दिवा लावल्यामुळे आपल्या मनामध्ये जे काही भाव आहे, आपण हा दिवा कोणत्या कामासाठी लावलेला आहे ते साक्षात आपल्या परमेश्वराला कळत असते. त्यामुळे दिवा हा आपण आपल्या घरामध्ये लावत असतो. दिव्याला एक धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, आपले इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
अगदी साधा सोपा उपाय तुम्ही आहे करून बघा. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. मनातील तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ह्या उपायाने महादेव नक्कीच पूर्ण करतील. एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत असेल, ती व्यक्ती तो जो काही तुमचा एखादा गुपित शत्रू आहे तर तो गुप्तपणे तुमच्यावरती वार करत असेल, अशा लोकांमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर अशा शत्रू त्रास, शत्रू दोष नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही उद्या हा एक दिवा आहे तर तो नक्की लावा. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंग असेल तर शिवलिंगावरची तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे मी आत्ता सांगणार आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी सकाळी करणार असाल तर सकाळी 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे. संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी 5 नंतर तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर थोडीशी कणिक मळायची आहे आणि कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ जे असतं तर ते आपल्याला टाकायचं नाही आहे. इथे आपल्याला फक्त हळद जी आहे तर ती या कणिक मळत असताना त्यामध्ये टाकायची आहे. कणिक जी असते गव्हाची तर ती बघा माता लक्ष्मीचं स्वरूप असते आणि हळद जी आहे तर ती भगवान विष्णूंचं स्वरूप असतं. ज्यावेळेस या दोन्ही गोष्टी एकत्र येतात त्यावेळेस तिथे लक्ष्मी नारायण योग जो आहे तर तो तयार होत असतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला याचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चौमुखी दिवा म्हणजे एकाच दिव्याला 4 वाती येतील अशा पद्धतीने हा चौमुखी दिवा थोडासा मोठ्याशा आकाराचा तुम्हाला तयार करायचा आहे. आता दिवा तयार झाला की एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला थोडंसं हळदी, कुंकू, अक्षदा जे असतात तर त्या टाकायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा ठेवला की ह्या दिव्यामध्ये तुम्हाला ज्या 4 कापसाच्या वाती असतात तर त्या टाकायच्या आहे. 4 कापसाच्या वाती टाकल्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे तेल असतं तर ते तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल टाकल्यानंतर या दिव्याला तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि देवघरासमोर आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. देवघरामध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. 5 कापूर वडी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर साधा कापूर जो असतो तर तो देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला काळी मिरी जी असते तर ती 5 टाकायची आहे, 5 लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला 5 जे दालचिनीचे छोटे छोटे असे तुकडे असतात ना तर ते टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने ह्या सर्व वस्तू तुम्हाला 5-5च्या प्रमाणात त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर ह्या दिव्याला तुम्हाला चारी बाजूने हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. देवघरासमोर हा दिवा ठेवलेला असणार आहे आणि त्यानंतर आपल्या सर्व देवी देवतांना महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून एकदा दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला एक माळ कुबेर मंत्राची करायची आहे आणि एकदा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. या 3 सेवा तुम्हाला त्या दिव्यासमोर बसून करायच्या आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आणि जे गव्हाचं पीठ आहे तर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर जी असते तर ती मिक्स करायची आहे. आणि हा जो गव्हाच्या पिठाचा दिवा आणि त्याचबरोबर जे खाली तांदूळ ठेवलेले होते आपण तर ते सर्व साहित्य घेऊन गाईजवळ जायचं आहे, जिथे कुठे गाय असेल, आणि तिथे जाऊन तुम्हाला हे गाईला सर्व खाऊ घालायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिव्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता जर गाई नसेल तर एखाद्या झाडाखाली हे सर्व साहित्य तुम्ही टाकून देऊ शकता, जिथे पशुपक्षी हे सर्व साहित्य खाऊन घेतील. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो उद्या करून बघा. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील. शत्रू हा जो आहे तर तो नावालाही उरणार नाही. 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपेल आणि जीवनातील गरिबी देखील संपून जाईल. हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. उद्या सकाळी करा, संध्याकाळी करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.